Shree swami samarth. सुख, ऐश्वर, समाधान, शांती लाभावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केले जातात. हे व्रत करत असताना आपण मनोभावे लक्ष्मी मातेची पूजा करतो, व्रताची मांडणी करतो, उपवास करतो. मग आपण जेवढ्या भक्तिभावाने हे व्रत करत असतो तेवढ्याच योग्य रीतीने आपण या व्रताचं udyapan देखील करायचं असतं. तर यावर्षी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. मग यावर्षीचा पाचवा गुरुवार धरायचा की नाही धरायचा, की चारच गुरुवार उपवास करायचे, udyapan कधी करायचं, अमावस्या असल्याने udyapan कधी करावं, udyapan कसं करावं याची विशिष्ट माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे उद्यापनाविषयी तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका राहणार नाहीत. आणि आपण जेवढ्या भक्तिभावाने, जेवढ्या योग्य रीतीने आपण उपवास करतो, व्रत करतो, त्याचं udyapan देखील तेवढ्याच योग्य रीतीने जर झालं तर व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, चौथा गुरुवार आलेला आहे तो चार तारखेला, चार जानेवारीला चौथा गुरुवार आहे. तर कधी चार गुरुवार येतात तर कधी पाच गुरुवार येतात. तर यंदा पाचवा गुरुवार देखील आपल्याला मिळालेला आहे. तर पाचवा गुरुवार हा अकरा तारखेला आहे, त्या दिवशी अमावस्या आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतं की अमावस्येचा गुरुवार आपण उपवास करायचा का, व्रत करायचं का? तर हो, आपण अमावस्येचा गुरुवार देखील उपवास करायचा आहे. शेवटचा गुरुवार हा पाचवा गुरुवार असणार आहे आणि पाचव्या गुरुवारीच आपल्याला या व्रताचं udyapan करायचं आहे. कारण की जी आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन असतो ते देखील आपण अमावस्येच्या तिथीलाच करतो आणि हा शुभ संयोग म्हटलं तरी देखील चालेल, कारण की अमावस्या या तिथीला माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपण अमावस्या म्हटलं की भिवून न जाता अमावस्येच्या दिवशी आपण घरातून अलक्ष्मी हाकलून देऊन घरामध्ये लक्ष्मीचं स्वागत करायचं असतं. त्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला udyapan करायला मिळते, तर हे खूप शुभ संयोग आहे. तर पाचवा गुरुवार आपण नित्यनियमाने धरायचा आहे, उपवास करायचा आहे. सकाळी लवकर हो उठून स्वच्छभूत होऊन आपण जशी रोज व्रताचा संकल्प करतो, योग्य रीतीने व्रताची मांडणी करतो, तशी व्रताची मांडणी करायची, दिवसभर उपवास ठेवायचा आणि शेवटच्या म्हणजे पाचव्या गुरुवारी अकरा तारखेला आपल्याला व्रताचं udyapan करायचं आहे. तर अमावस्या बघा बुधवारी दहा तारखेला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी अकरा तारखेला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी आहे. त्यानंतर पौष महिन्याला सुरुवात होईल. त्यासाठी तर उदय तिथीनुसार पौष महिन्याची सुरुवात ही शुक्रवारी सांगितलेली आहे. त्यासाठी आपल्याला अकरा तारखे गुरुवारीला आपल्याला udyapan करायचे आहे. तर उद्यापनाची योग्य वेळ मी तुम्हाला सांगेन, कारण की udyapan हे अमावस्येच्या अगोदर करावं, कारण की अमावस्या ही पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. त्यासाठी तुम्ही पाच वाजून सत्तावीस सत्तावीस मिनिटाच्या अगोदर तुम्ही व्रताचं udyapan करू शकता. म्हणजे सायंकाळी चार वाजल्यापासून एक पाच वाजेपर्यंत, साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही व्रताचं udyapan करू शकता. तर उपवास धरल्यानंतर तुम्ही सकाळी लगेचच व्रताचं udyapan करू शकत नाही, कारण की आपण पाचवा ग व्रत पाचवा गुरुवारचं व्रत धरलेलं आहे, उपवास धरलेला आहे, त्यासाठी आपण तो पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. सायंकाळी चारच्या पुढे तुम्ही पाच सुवासन्या सुवासनी महिला किंवा पाच कुमारिकांना बोलावून तुम्ही घरामध्ये व्रताचं udyapan करू शकता. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्यायुक्त जर guruvar येत असेल तर तो guruvar देखील आपल्याला व्रत करायचं आहे, नित्यनेमाने देवीची पूजा करायची आहे, उपासना करायचं आहे, उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. व्रताची मांडणी देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. मनामध्ये कोणतीही शंका न धरता आपण शेवटच्या गुरुवारी भक्तिभावाने देवीचा उपवास करून देवीचं udyapan करायचं आहे, व्रताचं udyapan करायचं आहे. उलट आपल्याला एक guruvar जास्तीचा मिळालेला आहे याचा आपण समाधान मानायचं आहे.
मराठी वर्षातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष आणि मार्गशीर्षातील प्रत्येक guruvar हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. तर या दिवशी तुम्ही लक्ष्मीचं महालक्ष्मीचं व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती आणि ऐश्वर मिळावं अशी प्रार्थना केली जाते. तर या व्रताच्या दिवशी आपण लक्ष्मी स्वरूप घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा करतो. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचं udyapan केलं जातं. तर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष माता मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी udyapan केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करायचं आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करायची आहे. तर व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा. व्रत्या व्रताचं udyapan करावयाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी सात सुवासनी सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावायचं, मनोभावे नमस्कार करायचा. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मीची महालक्ष्मी व्रतकथेची पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यायची. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करायचा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ द्यायचा. नंतर कुटुंबासमवेत गोडाचं जेवण करायचं. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यायचं, निराहार राहू नये. तर अशा पद्धतीने आपण महालक्ष्मी व्रताचं udyapan करू शकतो. तर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हायचा आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करायचा. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मीची महालक्ष्मी व्रतकथेची पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यायची. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करायचा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ द्यायचा. नंतर कुटुंबासमवेत गोडाचं जेवण करायचं. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यायचं, निराहार राहू नये. तर अशा पद्धतीने आपण महालक्ष्मी व्रताचं udyapan करू शकतो. तर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हायचा आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करायचा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास काढायचा आहे. तर व्रत करणाऱ्यांना करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणं शक्य नसेल तर दुसऱ्यांकडून करवून घ्यावे. उपवास मात्र स्वतःच करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन देवीची पूजा करावी, कथा वाचावी आणि आरती करावी. तसेच व्रत करताना कळत नकळत चूक झाली असल्याची क्षमा याचना करावी आणि देवीची कृपा असावी म्हणून प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असं म्हणत मूर्ती किंवा यंत्र तसेच कलश हलवून नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करावा. इतर साहित्य गजरा, फुलं केसामध्ये माळावी. दुर्वा, नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी, नारळ आहारात वापरता येतं. कापड गरजूंना दान करावं. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावं. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावं. तर अंघोळ न करता पूजा करू नये आणि पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनाने करावी. दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नये. मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. तर हे काही नियम आपण मार्गशीर्ष गुरूवार व्रत करत असताना पाळावयाचे आहेत.